मुळा न खाणारे सुद्धा ही मुळ्याची भाजी खातील, त्यामुळे ही भाजी नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवलेली व पौष्टिक अशी मुळ्याची भाजी. त्यासाठी इथं मी एक जोडी मुळ्याची भाजी घेतलेली आहे. मुळ्याची भाजी ही अशा प्रकारची असते. आता आपल्याला ही भाजी छान अशी निवडून घ्यायची आहे. भाजी निवडत असताना आपल्याला याची फक्त पाने घ्यायची आहेत. या भाजीला काटे असतात, त्यामुळे हे भाजी निवडताना जरा जपून निवडायची. इथं माझी मुळ्याची भाजी छान अशी निवडून झालेली आहे. आता आपल्याला ती छान अशी खळखळ धुवून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला ही भाजी उकडण्यासाठी ठेवायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी गॅसवरती ठेवून त्यावरती एक झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं आपल्याला भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला हलकीशी उकळी आलेली आहे. मी भाजी थोडीशी हलवूनही घेतलेली आहे. आणखीन आपल्याला भाजी साधारण 2 मिनिटं उकडण्याची गरज आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग बदललेला आहे व तसंच पाण्याचाही रंग बदललेला आहे. आणखीन आपल्याला साधारण एक 10 मिनिटं भाजी उकडून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी उकडून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला यातली भाजी छान अशी हाताने घट्ट पिळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी अशी भाजी छान हाताने पिळून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजी पिळल्यामुळं भाजीमध्ये थोडेसे गोळे होतात, ते गोळे फोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला भाजीमध्ये लाल तिखट, मीठ व भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून भाजी छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची आहे. हा जो मसाला आहे तो भाजीला पूर्ण लागला पाहिजे, त्यामुळं भाजी छान अशी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मला कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी तुम्हाला आवडली का नाही. ज्यांना मुळा खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारची मुळ्याची भाजी बनवून खाल्ली तर खूप छान लागेल. मुळा न खाणारे देखील ही भाजी बनवली तर अगदी आवडीनं खातील, त्यामुळे ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपला मसाला भाजीमध्ये चोळून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला छान असा चोळून झालेला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जिरे व मोहरी घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे.
जिरे व मोहरी तडतडल्यानंतर साधारण मी 10-12 लसणाच्या पाकळ्या खुडून यामध्ये घातलेल्या आहेत. लसूण खुडून घातल्यामुळे आपल्या भाजीची चव ही अतिशय अप्रतिम लागते. आता आपल्याला हा लसूण थोडासा हलवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लसूण छान असा डार्क रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण देखील छान असा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घेतलेली भाजी घालून घ्यायची आहे. आपल्याला भाजी इथे छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करत असताना ही सारखी एक फिरवायची, त्यामुळे आपली भाजी ही तेलामध्ये छान अशी मिक्स होते. ही भाजी करायला अतिशय सोपी व झटपट होणारी आहे. इथे आपली भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण 1 चमचा पाणी घालून एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यामुळं आपली भाजी जी आहे ती मस्त अशी टेस्टी होते. साधारण 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथं भाजीला मी थोडंसं हलवून घेणार आहे. इथं आपली गरमागरम व पारंपरिक पद्धतीने बनवलेली मुळ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वात महत्त्वाचं, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. तोपर्यंत धन्यवाद.